नमस्कार, मी कुमारी प्रांजली रामचंद्र काळे. आपणा सर्वप्रथम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. मराठी माणूस म्हणजे मराठी जात नव्हे, तर मराठी माणूस म्हणजे माझा महाराष्ट्र. ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले अशा स्वराज्यजननी जिजामाता, ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवले असे स्वराज्य संस्थापक स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी स्वराज्य आबाधित राखले असे स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज आणि अखंड हिंदुस्थानाबरोबर अटकेपार झेंडा फडकवणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे मनात स्थान असणारे माळवा प्रांताचे सुभेदार मल्हारराव होळकर. आणि आज ज्यांची जयंती आहे त्यांनी धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, राज्यशास्त्र, मानसशास्त्र या सर्व गुणांमध्ये पारंगत असणाऱ्या, रयतेचं सुख तेच आपलं सुख असं मानणाऱ्या मराठी मातीच्या, महाराष्ट्र भूमीच्या महापराक्रमी महाश्रेष्ठ लोकमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मला गर्व आहे मराठी मातीचा, मला गर्व आहे मराठी धर्माचा, मला गर्व आहे या महामानवांचा, मला गर्व आहे महाराष्ट्राचा. अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावातील शूरवीर मानकोजी शिंदे यांच्या पोटी एकतीस मे सतराशे पंचवीस साली एक तेजस्वी रत्न जन्माला आलं, त्या म्हणजे अहिल्यादेवी होळकर. अहिल्यादेवींचे वडील पराक्रमी असल्यामुळे त्यांना लहानपणापासून शस्त्र व राजकारण यांच्याविषयी माहिती होती. म्हणूनच स्वराज्याचे मावळा प्रांताचे सुभेदार मल्हारराव होळकर यांनी अहिल्यादेवीचे सर्व गुण हेरले व त्यांनी आपला मुलगा खंडेराव यांच्याशी त्यांचा विवाह लावला आणि खऱ्या अर्थाने स्वराज्य सेवेला सुरुवात झाली. अहिल्यादेवींचे पती खंडेराव हे शूरवीर, मुत्सद्दी व महापराक्रमी होते. अहिल्यादेवींनी त्यांच्याकडून तलवारबाजी, भालाफेक, धनुष्यबाण इत्यादी शिकून घेतले व त्यांनी आपले सासरे मल्हारराव यांच्याकडे लिहिणं वाचणं शिकण्यासाठी हट्ट धरला. तसेच अहिल्यादेवींनी त्यांच्याकडून राजकारण, गनिमी कावा, मुत्सद्देगिरी इत्यादी शिकून घेतले. अहिल्यादेवींचे पती खंडेराव यांना कुंभोजाच्या लढाईमध्ये वीर मरण आले. त्या काळी पतीच्या निधनानंतर सती जाण्याची प्रथा होती, परंतु त्यांचे सासरे मल्हारराव यांनी सती जाण्यास नकार दिला आणि अहिल्यादेवी सती गेल्या नाही आणि खऱ्या अर्थाने सती प्रथा बंदला सुरुवात झाली. अहिल्यादेवींचे सासरे मल्हारराव यांनी अहिल्यादेवींना राजकारण, राजकारभार, न्यायासन इत्यादी गुणांमध्ये तरबेज केले. मल्हाररावांनी अहिल्यादेवींना जणू काही आपला पुत्रच मानला होता आणि अहिल्यादेवी तशाच वागत होत्या. काही कालावधीनंतर मल्हाररावांचे वयोमानानुसार निधन झाले व अहिल्यादेवी हताश झाल्या. परंतु सासऱ्याने दिलेली जबाबदारी पेलायची म्हणून त्या खचून न जाता ठामपणे उभा राहिला. त्यांनी स्त्री पुरुष असमानता, स्त्री शिक्षण न देणे, सती प्रथा, हुंडाबळी, आंतरजातीय विवाह विरोध, चोर दरोडेखोर, अत्याचार या सर्व प्रथांवर आळा बसवला. त्यातलेच एक उदाहरण म्हणजे चोर दरोडेखोर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप त्रास द्यायचे, लुटायचे. म्हणून अहिल्यादेवीने एक फरमान सोडले की जो कोणी या चोर दरोडेखोरांचा बंदोबस्त करेल त्याचा मी माझी मुलगी मुक्ताबाईच्याशी विवाह लावेन. त्यातूनच एक भिल्ल समाजाचा युवक उठला व म्हणाला, मी करतो या चोर दरोडेखोरांचा बंदोबस्त. त्याने त्या चोर दरोडेखोरांचा बंदोबस्त केला. त्या युवकाचे नाव होते यशवंतराव कनसे. पुढे अहिल्यादेवीने यशवंतराव व मुक्ताबाई यांचा विवाह लावला.
आणि खऱ्या अर्थाने आंतरजातीय विवाहाला वाचा फोडली. अहिल्यादेवींनी शेतीचे मोजमाप किंवा क्षेत्र व शेतीचा लेखाजोखा समजावा म्हणून अहिल्यादेवींनी सातबारा ही संकल्पना आणली आणि आज तागायत सातबारा ही संकल्पना चालू आहे. अहिल्यादेवींनी कित्येक धर्मशाळा, पाच हजारांपेक्षा जास्त मंदिरे, अन्नछत्र, घाट, बारव, तलाव, तळी, नाली इत्यादी बांधले. या सर्वांचा खर्च त्यांनी सरकारी कोशातून न करता आपल्या वैयक्तिक कोशातून केला. त्यांचा वैयक्तिक कोश राजमाता जिजाऊंप्रमाणे पंधरा कोटी रुपयांचा होता. याची नोंद ब्रिटिशांनी करून ठेवली आहे. अहिल्यादेवींनी महिला महिलांची पाच हजाराची सुसज्ज फौज तयार करणाऱ्या जगातील पहिल्या महिला राजकर्त्या ठरल्या. अहिल्यादेवींचे पती खंडेराव य व सासरे मल्हारराव यांच्या निधनानंतर त्यांचा मुलगा मालेराव व त्यांचे जावई यशवंतराव यांनाही युद्धामध्ये वीर मरण आले. सर्वात जास्त कौटुंबिक त्रास सोसले असतील तर ते फक्त अहिल्यादेवींनीच. दिवाणजी चंद्रचूड यांनी याच गोष्टीच्या संधीचे पत्र पेशव्यांना लिहिले की होळकरांच्या राज्यात एकही कर्ता पुरुष राहिला नाही, फक्त एक अबलाबाई अहिल्या आहे. होळकरांचे राज्य काबीज करण्याची हीच संधी आहे. हे पत्र वाचताच राघोबा पेशवा आपली पन्नास हजाराची फौज घेऊन माळवा प्रांतावर चालून आला. ही बातमी अहिल्यादेवींना समजताच त्यांनी तात्काळ राघोबांना पत्र लिहिले की मी एक अबलाबाई आहे असे समजू नका, माझी महिलांची पाच हजाराची फौज सुसज्ज आहे. जर मी तुमच्याकडून पराभूत झाले तर मला वीर मरण येईल, परंतु जर तुम्ही आमच्याकडून पराभूत झाला तर तुमची सर्वत्र नाचक्की होईल. हे पत्र वाचताच राघोबा पेशवा निम्माच गार पडला. म्हणून अहिल्यादेवी म्हणतात की जो मनातून पराभूत होतो तो रणांगणावर पराभूत होतोच होतो. अशा कित्येक लढाया अहिल्यादेवींनी शस्त्र न उचलताच जिंकल्या. अहिल्यादेवींच्या काळात रयत सुखी व समाधानी होती. म्हणून इंग्लंडचे राजे व्हायसराय यांनी अहिल्यादेवींच्या राजकारभारावर खुश होऊन त्यांना इंग्लंडची राणी एलिझाबेथची उपमा दिली व जपानचे राजे यांनी जपानची राणी व्हिक्टोरियाची पदवी दिली. अहिल्यादेवींनी या खडतर प्रवासातून रयतेला सुखी समाधानी ठेवून जगाला जवळपास एकोणतीस वर्ष राज्य केले. म्हणून अहिल्यादेवी जगातील पहिल्या महिला उत्कृष्ट राजकर्त्या ठरल्या. परंतु प्रस्थापितांनी मात्र त्यांच्या हातात महादेवाची पिंड देऊन त्यांना धार्मिकतेमध्ये गुंफलं. परंतु वास्तव हे वास्तव, ज्याच्या मनगटात बळ बुद्धी चातुर्य आहे तोच खरा राज्य करू शकतो. हे ब्रीदवाक्य मनाशी बाळगून अहिल्यादेवी जगातील पहिल्याच महिला उत्कृष्ट राजकर्त्या ठरल्या. मला अभिमान आहे या मातीचा, मला अभिमान आहे स्त्री शक्तीचा, मला अभिमान आहे या शूर नारीचा, मला अभिमान आहे महाराष्ट्राचा. अशा महान रणरागिणी, महापराक्रमी, बुद्धिकौशल्य लोकमातेस राजमातेस माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.